छत्तीसगड राज्याच्या निर्मितीला पंचवीस वर्ष झाल्यानिमित्त नया रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. छत्तीसगडचे राज्यपाल रमेन डेका आणि मुख्यमंत्री विष्णुदेव साय उपस्थित होते. हरित इमारत या संकल्पनेवर आधारित ही इमारत बांधण्यात आली आहे. तत्पूर्वी नया रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचंही अनावरण त्यांच्या हस्ते झालं. त्यानंतर पंतप्रधान निवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या साडेतीन लाख घरांच्या गृहप्रवेश कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी होतील. याच योजनेअंतर्गत तीन लाख लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते बाराशे कोटी रुपयांच्या हप्त्याचं वितरण त्यांच्या हस्ते करण्यात येईल. तसंच स्टार्टअप व्हिलेज कार्यक्रमाअंतर्गत बारा नव्या स्टार्टअपचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल.